Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडे आज पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे माँ जी आहे ती घरच्या ज्या किल्ल्या आहेत त्या कावेरीकडून घेऊन तिला अमृताला द्यायचे असतात, कारण की अमृता आता ही घरातली मोठी सून झालेली असते, म्हणूनच तिला ज्या किल्ल्या आहेत त्या अमृताला द्यायच्या असतात. अमृता ही खूप खुश होते, कारण आता तिला घरच्या किल्ल्या मिळणार होत्या. त्यासोबतच इकडे जी माँ आहे ती तिला म्हणते की हे घे, आजपासून या घरची तू मोठी सून आहेस, म्हणूनच आजपासून या घरची जितकी पण जबाबदारी आहे ती तुझी आहे. ती जी आहे कावेरीकडून किल्ल्या घेत असताना कावेरीला म्हणत असते की आजपासून जे अमृता म्हणेल तेच ह्या घरामध्ये होईल, कारण की आता ती मोठी आहे आणि आपण सगळे लहान आहोत, तर तिथं सगळ्या गोष्टी ह्या तुम्हालाच ऐकाव्या लागतील. तर इकडे जी कावेरी आहे ती सरळ सरळ माला सांगते की हे बघा महा, तुम्ही मोठे आहात, तुम्ही जे काय कराल त्या गोष्टीवरती मला विश्वास आहे, म्हणून मी ह्या किल्ल्या तुम्हाला देते. मा का अमृताला किल्ल्या देत असताना कावेरी लगेचच माचा हात धरते आणि तितक्यातच ती अमृताला म्हणते की हे बघ, ह्या किल्ल्या जरी तुझ्याकडे असतील तरीसुद्धा विसरू नको, या घरातली मालकीण मीच आहे. इकडे जी विद्या आहे तिला खरं तर ह्या सगळ्या गोष्टी आधी पटत नाही. तर दुसरीकडे कावेरी जी आहे ती सरळ सरळ अमृताला सांगते की कितीही काय जरी झालं तरीसुद्धा आधी माझा मान येतो एवढं तू विसरू नकोस, असं म्हणून ती अमृताच्या हातामध्ये ज्या किल्ल्या आहेत त्या देते. त्यासोबतच दुसरीकडे जी माँ आहे ती कावेरीकडे पाहत असते, कारण कावेरी ही अजिबातच काही असं चुकीचं बोलत नसते. असं बोलून कावेरी ही अमृताच्या हातामध्ये घराच्या ज्या किल्ल्या आहेत त्या ठेवते आणि त्यासोबतच तिला सांगते की माने सांगितलंय म्हणून मी तुला देते, नाहीतर मी तुला ह्या ज्या किल्ल्या आहेत त्या दिल्या नसत्या, असं बोलून ती त्या किल्ल्या ठेवून देते. इकडे जी पौर्णिमा असते ती तर भयंकर डेंजर चिडलेली असते. तर दुसरीकडे जी अमृता आहे तिच्या हातामध्ये किल्ल्या आल्यात म्हणून तिला खूपच आ- आनंद होत असतो. त्यासोबतच तिला छान वाटतं की आता ह्या किल्ल्या ज्या आहेत त्या तिच्या हातात पडलेल्या आहेत. तर त्याच दिवशी संध्याकाळी धर्माधिकारी घरामध्ये इकडे जी अमृता आहे ती खोलीमध्ये उभी राहून एकटेच बडबडत असते. ती म्हणत असते की आता तर ह्या किल्ल्या आल्यात, हळूहळू मला ह्या पूर्ण कुटुंबाला उद्ध्वस्त करायचं आहे आणि ते केल्याशिवाय माझं काही जे प्लॅन आहे ते अजिबातच वर्क होणार नाही. आता तर फायनली मी या घरामध्ये शिरले, पण आता मला काहीही करून ह्या कुटुंबाचं एक एक जे सुख आहे ते हिरावून घ्यायचं आहे. मला अजिबातच ह्या कुटुंबाला आनंदात बघायचं नाही आहे. खरं आनंदात तर मला त्या सुलक्षणाला बघायचं नाही आहे, कारण की तिच्यामुळेच मी आज अशा परिस्थितीमध्ये आहे. असं म्हणून ती किल्ल्यांना पाहत असते आणि त्यासोबतच ती चिडते की हे सगळं काय हे मला अजिबातच पटत नाही आहे. तितक्यातच तिकडे कावेरी येते. कावेरी ही तिला पाहतच असते की नेमकं ती काय करत असते म्हणून. कावेरी तिला पाहते की तिच्या हा गळ्यात मंगळसूत्र, डोक्यावर कुंकू हे सगळं ती ते पाहत असते. त्यासोबतच कावेरी तिला म्हणते की हे बघ, तू जरी या घरामध्ये घुसली असशील, लग्न करून आली असशील, तरीसुद्धा तुझी गाठ ही अजूनही माझ्याशीच आहे, एवढं तू विसरू नकोस. असं म्हणून ती अमृताला धमकावते. त्यासोबतच तिला म्हणते की हे बघ, तुझ्या किती पण पापाचा गडा असेल तो खरं तर माझ्या हातातूनच फुटणार आहे, कारण तुझ्यासारखी निर्लज्ज आणि नालायक बाई या घरामध्ये मी कशी टिकून देईल एवढं तुला तरी वाटतंय का? आणि त्यासोबतच तुझ्या अशा सगळ्या गोष्टींचा परिणाम हा तुझ्या आईला पण होणार आहे, एवढं तर तू सुद्धा विसरू नकोस. तर अमृता सरळ तिला म्हणते, पण आता घरातली मोठी सून आहे मी, ह्या घरातल्या मोठ्या सुनेला किल्ल्या मिळाल्यात, म्हणून आता जे काय आहे ते फक्त आणि फक्त माझ्या हातात आहे, मी म्हणल तसंच होणार आहे, एवढं मात्र तू पण विसरू नकोस. लगेचच कावेरी म्हणते की खरं तर हा तुझा एक गैरसमज आहे, हा मी पुसून टाकते, पण एवढं मात्र लक्षात ठेव की तुझी गाठ जी आहे ती ह्या कावेरीशी आहे. जर तुझी जी तुझी कुठली पण हिंमत झाली घरातल्या कोणालाही कुठल्याही प्रकाराचा त्रास देण्याची, तर मी तुला सोडणार नाही, एवढं मात्र तू लक्षात घे. कारण की जर तुला काहीही करताना मी पकडलं किंवा काही करताना तुला बघितलं तर लक्षात घे, मी त्या क्षणी तुझा मुडदा पाडेल, एवढं मात्र तू विसरू नकोस. असं म्हणून जी कावेरी आहे ती अमृताला धमकवते.
इकडे दुसऱ्या दिवशी कावेरी आणि त्यासोबतच घरचे लहान मुले आणि सगळेजणच इकडे दिवाळीची तयारी करत असतात. आणि त्यासोबतच तिला खूप आवडतं की सगळेजण एकत्र बसून हे दिवाळीची तयारी करतात. कावेरी रंगरंगोटी करत असते, तर विद्या जी असते ती सगळं खर्च पाण्याचं लिहित असते. त्यासोबतच इकडे सगळ्या गोष्टी ह्या कॅल्क्युलेट करून जी पौर्णिमा आहे ती विद्याला सांगत असते. तर इकडे जी विद्या आहे ती म्हणते की चालेल, तुम्ही सांगा मला, मी तसं तसं लिहिते. असं म्हणून त्या दोघींचं आपापसातच खूप काही बोलणं होत असतं आणि त्यांचे रवा, मैदा या सगळ्या गोष्टींवरून, छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडण होत असतात. इकडे कावेरी जी आहे ती पाहते की वरतून खाली दुसरं कोणीही नसून तर ती अमृता येते. अमृताला लग्नाच्या पहिल्याच दिवशी तिला खूपच पाहून सगळेजण शॉक होतात, कारण अमृता खरं तर छान दिसत असते. तिला असं पाहण्याची खरं तर कोणाला सवय नसते, पण आता तिला असं पाहण्याचं सवय करून घ्यावी लागेल असे सगळ्यांच्या मनात येतं. त्यासोबतच इकडे जी कावेरी आहे ती तिलाच पाहत असते आणि जी अमृता आहे तीसुद्धा तिलाच म्हणजेच कावेरीलाच पाहत असते. तर इकडे जी कावेरी आहे ती म्हणते की दिवेचं झालं की मला सांगा, मी ते पण दिवे जे आहेत ते रंगायला घेऊन येते. त्यासोबतच इकडे जी काम कावेरी आहे आणि अमृता आहे ती तर विचारते की काय चाललं आहे. तर त्यासोबतच ती म्हणते की अगं सगळ्या गोष्टींचा हिशोब चालला आहे, दिवाळी आहे तर आपल्याला सगळ्यांना एकत्र मिळून फराळ करायचा आहे. तर जी अमृता आहे ती म्हणते की आहो तुम्ही एवढं कशाला सामान लिहिताय, आपल्याला ह्या ज्या दिवाळीसाठी वीस टक्केच फराळ करायचा आहे, कारण की आपल्या नावावरती वीसच टक्के आहे ना, आणि बाकीचं ऐंशी टक्के जो फराळ आहे त्या कावेरी वहिनी करतील. तर पौर्णिमा ही सगळी जी गोष्ट आहे ती माला सांगत असते की अमृता ही असं सगळं बोलतीये की वीस टक्के हा आपण करायचा आणि ऐंशी टक्के ही कावेरी करेल असं म्हणून ती सगळ्यांना सांगत असते. त्यासोबतच मा म्हणते की हे बघा, अमृता जी आहे ती घरातली आता मोठी सून आहे आणि या घरात काय करायचं काय नाही या सगळ्या गोष्टींवरती तिचा हक्क आहे. खरं तर तिने सगळ्या गोष्टी या विचार करूनच बोलल्या असतील, पण खरं तर माझं घर हे असं आहे की या घरामध्ये दोन चुली मी कधीच होऊन देणार नाही, कारण त्या झालेल्या मलाच आवडणार नाही. असेल कोणीतरी या घरातलं ऐंशी टक्के मालक, पण मी पण या घराची वीस टक्के मालकीण आहे आणि त्यासोबतच म्हणून मला ह्या घराचे दोन चूल होऊ द्यायचे नाही आहेत आणि ना मी ते कधी होऊन देणार, असं म्हणून ती सगळ्यांसमोर एक सांगते. तेच म्हणजे की आता ह्या वर्षीचं जे पूजा आहे त्याचा मान हा कोणाला मिळणार. तर जी माँ आहे ती सगळ्यांना क्लिअरली सांगते की ह्या वर्षीचा जो पूजेचा मान आहे तो आता आपण ठरवणार आहोत. तर लगेच यमुना म्हणते की मा राहू द्या, मला माहिती आहे की तो मान अमृताला मिळणार आहे म्हणून. तर जी कावेरी आहे ती तर शांतच बसते, कारण तिला आता त्याच्या पुढे काहीच बोलायचं नसतं. त्यासोबतच इकडे जो डिसिजन आहे तिचा ती सगळ्यांना सांगते, पण यमुना जी आहे ती मध्ये मध्ये बोलतच असते. तर अमृताला प्रचंड इरिटेटिंग वाटतं की ही का सतत मध्ये मध्ये बोलते, मला पण जरा बोलून द्या की. तर मा जी आहे ती सगळ्यांना सांगते की ह्या महिन्यात म्हणजे ह्या वेळेस पूजाला बसायचा मान त्याला मिळणार आहे जो खूप चांगलं असं फराळ करून देणार आहे. तर सगळेजण आधी शॉक होतात, त्यांना कळत नाही की त्यांना काय करावं म्हणून. तर इकडे जो फराळ असतो आणि त्याची सामग्री असती त्या सगळ्याही अरेंज केल्या जातील. फक्त दोन्ही सुनांना मिळून चांगला आणि स्वादिष्ट असा फराळ करायचा आहे असं म्हणून ती सगळं गोष्टी जी आहे ती एक्सप्लेन करते की ज्याच्या फराळाला सगळ्यात जास्त चांगली चव असेल तोच व्यक्ती हा पूजेला बसेल, असं म्हणून ती सगळ्यांसमोर ह्या गोष्टीचं जाहीर करते. आणि त्यासोबतच इकडे सोबतच मा हे सुद्धा सांगते की ज्याच्या फराळाला चव असेल तोच खरं तर माझी सून होण्याचा पण एक चान्स हा मोठा करून दाखवेल. आणि त्यासोबतच माला सगळ्यांसमोर हे सांगायचं असतं की दोघींनी पण पन्नास पन्नास टक्के हा फराळ केला पाहिजे आणि त्यासोबतच तो फराळ मला आणून दाखवला पाहिजे. इकडे विद्या ही स्वतःच्याच मनात बोलत असते की ह्या लोकांना वेड लागलं, ह्या लोकांना खरं तर कळत नाही की हे लोक कसे आणि काय वागतायत ते.
ह्या लोकांना ती अमृता जी आहे ती जवळची वाटतीये आणि कावेरी वहिनी ती लांबची. असं का? कारण ती दोडकी आहे आणि ती खरं तर लाडकी आहे म्हणून का? असं नसावं खरं तर माणसाने माणसाने खूप ग्रेट असावं असं म्हणून ती स्वतःच्याच मनात काय ब काय जे आहे ते बडबडत असते आणि त्यासोबतच ती जसं ते बडबडत असते त्यासोबतच ती लगेचच त्याच ह्याच्यावरती जाऊन थांबते, कारण की तिला आता पुढे काहीच सुचत नाही म्हणून ती बडबडायला लागते. इकडे दुसरीकडे जी कावेरी वहिनी आहे ती सांगते की पण मा, मी कसं बनवणार फराळ? त्यासोबतच तिकडे जी विद्या असते ती खूपच जास्त चिडलेली असते, कारण की आता कावेरी वहिनीला खूपच कमी जागा मिळाली आहे. खरं तर अमृताला भलं मोठं किचन मिळालं आहे. त्यासोबतच इकडे जी अमृताला सांगणारी म्हणजेच कावेरीला सांगणारी मा जी आहे ती सांगते की नाही, तुला पण सगळ्या सामग्री ह्या भेटतीलच, पण तुला वेगळ्या खोलीमध्ये सगळं काम हे करावं लागेल आणि त्यासोबतच तुम्हाला सगळ्या सामग्री ह्या सेम दिल्या जातील, फक्त एवढंच की मला वेळेत आणि चविष्ट असा फराळ मिळाला पाहिजे. तर जी यमुना आहे ती म्हणते की मा, तुझं बरोबर आहे गं, पण ही जी कावेरी आहे तिच्यावरती काय मला भरोसा वाटत नाही. मला असं वाटतं की ती चीटिंग करेल. पण जी कावेरी आहे ती स्वतःच्याच मनाला बोलते की नाही, मी वेगळ्या खोलीमध्ये फराळ करेल, मला काहीच गरज नाही आहे चीटिंग करायची. असं म्हणून मा जी आहे ती म्हणते ठीक आहे चालेल, आता सगळेजण जे आहात तुम्ही स्पर्धेला लागा, कारण की स्पर्धेला आता चालू व्हायसाठी फक्त पंधरा ते वीस मिनटं बाकी आहेत. असं म्हणून ते तिथून निघून जातो आणि सगळेजणं तिकडून मात्र निघून जातात. त्यासोबतच इकडे जी अमृता आहे ती तर उभीच असते तिकडे आणि जी मा असते ती पण तिकडे उभीच असते. इकडे जी कावेरी आहे तिला तर टेन्शन येतं की मी काय बनवू, मला काहीच येत नाही आहे. त्यासोबतच ती जी कावेरी असते ती तर बसते आणि ती तिथे आधी देवाच्या पाया पडते आणि फराळ करायला सुरू करते. त्यासोबतच तिकडे जी विद्या आहे ती किचनमधून मिठाचा जो डब्बा आहे तो उचलून घेऊन येते आणि त्यासोबतच ती स कावेरीला सांगते की हे बघा, मी मिठाचा डब्बा हा उचलून घेऊन आली आहे, कारण मला मनापासून वाटतं की तुम्हीच ह्या फेरीसाठी जिंकावात आणि सगळा मान जो आहे तो तुम्हालाच मिळावा, असं म्हणून ती सांगत असते.
त्यासोबतच इकडे जी कावेरी आहे ती सांगते की विद्यावहिनी, तुम्ही जे काय केलं ते अजिबात बरोबर नाही बरं का. मला तुमचं हे सगळं अजिबातच बरोबर वाटलेलं नाही आहे. खरं तर ही सगळी चुकीची गोष्ट आहे. आपल्याला कुठल्याच गोष्टीमध्ये चिटिंग करायची नाही आहे. त्यासोबतच आपल्याला समोरच्याला असं हरवायचंसुद्धा नाही आहे. असं म्हणून ती तिला सांगते की मला असं वाटतं की तुम्ही जो हा डब्बा आहे तो ठेवून यायला हवा. त्यासोबतच ती जी विद्या आहे ती म्हणते की अहो, हा जो डब्बा आहे हा मी स्पेशली तुमच्यासाठी आणला आहे आणि त्यासोबतच तुम्ही असं करताय माझ्यासोबत, मी तर तुमच्या भल्यासाठी हे घेऊन आले होते, असं म्हणून ती कावेरीला सांगत असते. इकडे जी विद्या आहे ती म्हणते की अहो घ्या ना मग, त्याच्यामध्ये काय आहे, एकच तर डब्बा आणला आहे. आणि त्यासोबतच ती म्हणते पण त्या अमृतानी जर फर्स्ट क्लास असा फराळ बनवला तर? तर कावेरी म्हणते की तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण की ह्या जगातला सगळ्यात भारी फराळ जो आहे तो मीच बनवणार आहे, तुम्ही फक्त माझ्याकडे पाहत राहा, असं म्हणून कावेरी ही विद्याला सांगत असते. तर तिकडे जी कावेरी आहे ती तिला सांगते की आपण लोकांचं जर वाईट केलं तर आपल्यासोबत पण वाईट होतं. तर विद्या जी आहे ती कावेरीला म्हणते की तुम्ही किती छान छान गोष्टी बोलतात, अशा गोष्टी खरं तर मला पण शिकायच्या आहेत, पण काय करणार, मला तर काहीच येत नाही, असं म्हणून ती तिकडून निघून जाते. कारण की आता तिकडे तिची भ मुलगी आलेली असते आणि मुलीनी छान असा एक धडा शिकवलेला असतो की दुसऱ्यांकडे जे आहे तेच आपल्याकडे असायला हवं असं नसतं. त्यासोबतच जी विद्या आहे ती तिच्या मुलीचं सगळं गोष्ट पाहून तिला एक मात्र नक्कीच जाणवतं की हे मात्र खरं आहे की कावेरी वहिनीने मला चांगली गोष्ट सांगितली आहे. मी जाते आणि लगेचच हा जो मिठाचा बॉक्स आहे मी तिकडून घेऊन आलेले ते तिकडे जाऊन ठेवून देते. त्यासोबतच तिची मुलगी जी आहे ती पण तिकडून निघून जाते. तर इकडे दुसरीकडे किचनमध्ये मात्र जी अमृता आहे ती फोनवरती फराळ ऑर्डर करत असते आणि त्यासोबतच ती सगळ्या गोष्टी ह्या मागवते, म्हणजेच तीन किलो चकली, चार किलो रव्याचे लाडू असं म्हणून विद्या असते ती तर मागून तिच्या सगळ्या गोष्टी ऐकत असते, पण हे अमृताला माहिती नसतं.
तर जी.
इकडे कावेरी फोनमध्ये पाहून पाहून रेसिपी बनवायचा ट्राय करत असते. तिला खरं तर थोडंफार जमत असतं, पण थोडं जमत पण नसतं. अचानकच तिकडे यश येतो हळूच दबक्या पावलांनी, कारण की सगळ्यांसमोर येणं तर अलाउड नसतं. तर चुपचाप जसा तिथे यश येतो तेव्हा जी कावेरी आहे ती तर मात्र त्याच्यावर चिडते. पण यश म्हणतो की ठीक आहे मी जातो, पण मला आधी तुला हे सांगायचं आहे की ह्याच्यामधलं जे ते ठीक आहे, पण तुम्हाला ह्याच्यामध्ये थोडंसं तूप घालावं लागेल, नाहीतर जे लाडू आहेत ते घशामध्ये कोरडे वाटतील आणि कोणालाच गिळता येणार नाही, असं म्हणून तो कावेरीला सांगतो.
की घातलंय.
तर कावेरी ही जी आहे ती त्याचं ऐकतं, त्याला म्हणते की हो मी घालणारच होते, पण इतक्यातच तुम्ही येऊन मला सांगितलं, असं म्हणून जो यश आहे तो कावेरीला छोट्या छोट्या गोष्टीचं टिप देत असतो. तर कावेरी नंतर म्हणते की तुम्ही इथून जा बरं, मला अजिबातच तुम्हाला कुठल्याच टिपची गरज नाही आहे. तर यश म्हणतो की ठीक आहे मी जातो इथून, पण जायच्या आधी मला मात्र तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगायची आहे, तुमची हरकत नसेल तर मी ते आहे जे तुम्हाला सांगू का? तर इकडे कावेरी जी आहे ती दोन मिनटं विचार करते आणि त्यासोबतच तिला वाटतं की आता ह्यांचं मी ऐकू की नको, पण ह्यांनी जर मला काही सांगितलं तर कदाचित सगळ्या गोष्टी ह्या थोड्याशा क्लिअर होतील माझ्यासाठी आणि मी बनवू शकेल. तर यश जो आहे तो तिला छोटीशी टिप देतो आणि त्यासोबतच आजचा भाग जो आहे तो इथे संपतो.